या ठिकाणी आपण करत आहे अनुलोम विलोम प्राणायाम. अनुलोम विलोम प्राणायाम झाल्यानंतर करायचे भामरी प्राणायाम. तीन वेळा भामरी झाल्यानंतर करायचं उद्गीत प्राणायाम, तीन वेळा ओंकार. ओ उद्गीत प्राणायाम झाल्यानंतर करायचं आहे मौन. मन शांत केलेल्या संपूर्ण प्राणायामाची अनुभूती घ्यायची आहे. भस्त्रिका प्राणायामाने हृदयाची स्वच्छता, कपालभाती प्राणायामाने पोटाची स्वच्छता, उज्जयी प्राणायामाने गळ्याची स्वच्छता, बाह्य प्राणायामाने मूळव्याध, किडनी स्टोन, ब्लॉकेजेस संपूर्ण शुद्ध करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक वेळा ओंकाराने समापन. सर्वे भवन्तु सुखिनं, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा क्वचित् दुःखभाग् भवेत्. ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मा मृतं गमय. ॐ शांती शांती शांती.